City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संविधान चौक नामकरणासाठी वरुड येथे सुशील बेले आणि संविधान रक्षकांचे चक्काजाम आंदोलन. यशस्वी शासन आणि प्रशासनाला आली जाग. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आक्रोश जनशक्ती संघटना आणि संविधान रक्षक यांच्या संयुक्त विद्यमानाने तहसील कार्यालय वरुड येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने वरुड शहरातील तहसील कार्यालय चौकाला संविधानिक चौक असं नाव देण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयावर डिजिटल बोर्ड लावण्यात यावा. चौकातील सेल्फी पॉइंटसाठी मंजूर झालेल्या निधीमध्ये नागपूर येथील संविधान चौकाप्रमाणे देखावा तयार करण्यात यावा. नगर परिषदेच्या हद्दीतील निकृष्ट झालेल्या कामांचे थर्ड पार्टी ऑडिट करून संबंधित दोषी कंत्राटदारांवर कार्यवाही करावी. दोन हजार एकवीस एक दरा येथील गोठ्यांना लागलेल्या आगीत झालेल्या नुकसानाचे अनुदान तात्काळ देण्यात यावे. या सर्व मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले आणि सर्वांच्या साक्षीने संविधान चौकाचे फलक लावण्यात आले. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेला दोन दिवसात डिजिटल बोर्ड लावण्याचे आश्वासन उपस्थित अधिकाऱ्यांनी दिले. प्रलंबित मागण्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून पूर्णत्वास नेण्याचं लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे. दिलेल्या अवधीत प्रलंबित मागण्यांना पूर्ण केले नाही तर संघटनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील भाऊ बेले यांनी दिला. यावेळी आक्रोश जनशक्ती संघटनेचे महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संविधान प्रेमी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलनाला खूप मोठे सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे, वरुड.
फॅसिलिटी तुम्हाला पाहिजे, परंतु तो देणारा माणूस किंवा ते संविधान तुम्हाला चालत नसेल तर आम्ही आम्ही सर्वजण आम्हाला ते कसं मिळवायचं आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती.
करत आहे, तुमच्यावर पत्रव्यवहार नाही करत आहे.
सांगितलं आहे, होऊन जाईल.
किती दिवसात होईल सर? आम्ही जवळपास
त्या दुकानदाराने आम्हाला ते बिझनेस बिझनेस मी दोन दिवसात हो चार दिवसात लावून देतो.
दोन दिवसाच्या अंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचं डिजिटल बोर्ड लागेल असं आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही द्या. आठ तुम्ही दोन नाही, आम्ही आठ दिवस देतो सर. जरी तुम्ही लिहून देता, नगर प्रशासनाच्या मागे आम्हाला आम्हाला वारंवार दौडावं लागते.
त्याबद्दल नाही बघा, तुमचं काय डिसिजन कोण घेतं? तुम्हाला मी जबाबदारी घेता. साहेब जर असले तर बरं झालं.
नाही, ठीक आहे, तुम्ही दोन दिवसात कराल, दोन दिवसात कराल किंवा आम्ही आठ दिवस देतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचनालयाचं नाव डिजिटल लागलं पाहिजे असं तुम्ही लेखीमध्ये लिहून द्या.
उद्या या ना.
त्यामध्ये तुम्ही लिहिलं तरी चालेल.
भारतीय संविधानाचा सुशील भाऊ आगे बढ़ो.
वरुड शहरात.